जर त्यांनी ते पंधरा गाड्या पंधरा हेल्पर आणि पंधरा ड्रायव्हर आज त्यांचे राजीनामा नक्की सुद्धा संपूर्ण जनता ही आमच्या सोबत आहे आणि त्या जनतेच्या शब्दासाठी आणि त्या जनतेसाठी असे एक गुन्हे नाही आम्ही दहा गुन्हे आमच्या अंगावर घेऊ आणि तरी सुद्धा या भ्रष्टाचाराची पाळ्यामुळं उकळून उपसून काढण्याचं आम्ही नक्कीच काम, काम आम करू ते अकरा दिवसांमध्ये ते काम झालेलं आहे तर हा पुरावा सांगतो की त्यांनी बिल आधी काढले आणि काम त्याच्यानंतर सुरू केले आमच्याकडे त्याच्यासाठी जीओ टॅगिंगचे फोटो आहेत सर्व बावीस तारखेला जी पत्रकार परिषद त्यांनी घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये जे आम्ही पुरावा दाखवलेला होता त्या मध्ये जो पुरावा दाखवलेला तो त्यांनी रद्द बादल असं सांगितलेलं आहे परंतु माझ्याकडे त्याचा पुरावा आहे

आम्ही पाच तारखेला जी मुलाखत दिली पाच जुलैला जी, जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही जे आरोप केला त्याच्यानंतर त्यांनी दोन दोन जी शिबी लावून काम करून हो जवळपास आठ तारखेला कॉलम भरले आणि आठ ते दहा तारखेपर्यंत कॉलम भरून घेतले आणि एकवीस तारखेला त्यांनी स्लॅब टाकला तर जेव्हा मी मीटिंगमध्ये प्रश्न विचारला की जर जवळपास दहा ते अकरा दिवसांमध्ये तुम्ही जर स्लॅब होतेपर्यंत जर काम करत असेल तर त्या त्याच्यामध्ये काही दुर्घटना घडली तर या घटनेला जबाबदार कोण असेल तेव्हा स्वतः नगराध्यक्ष म्हणाले की या सगळ्या गोष्टीला आम्ही आणि आमची इंजिनियर लोकांची टीम जी ती सगळी जबाबदार असेल म्हणजे त्यांनी मान्य केले की जवळपास दहा ते अकरा दिवसांमध्ये ते काम झालेलं आहे तर हा पुरावा सांगतो की त्यांनी बिल आधी काढलंय आणि काम त्याच्यानंतर सुरू केले आमच्याकडे त्याच्यासाठी जिओ टॅगिंगचे फोटो आहेत हा दहा तारखेचा पुरावा आहे आणि हे त्यांनी स्लॅब टाकलेले त्यांचं जे मत आहे आणि त्याच्याबरोबरच त्यांनी सभागृहामध्ये ते आम्ही जो पुरावा दाखल होता त्याच्यावर ते, ते, ते सांगितले की टिप्पणी लिहिली आणि कॅन्सल झालंय आणि तो पुरावा आमच्याकडून आमच्याकडून सभागृहातून चोरला गेलेला आहे तर मला लेखापालानी हे उत्तर दिलं तर मला त्यांना प्रश्न विचारायचं की जर तुमचं कागद चोरीला जातात इथपर्यंत तुम्ही जर ती कागद असाल तर अशी कितीतरी गोष्टीच्या तुमच्या चोरी होत असतील आणि तुम्ही त्याच्यासाठी एफ आय आर दाखल केलाय का एफ आय आर दाखल केलेला असेल तर मग त्यांनी त्याचा ते उत्तर द्यावं त्याच्याबरोबरच त्यांनी सभागृह आमचं जेव्हा मीटिंग झाली परवा त्या सभा साबा, सभागृहाचं कामकाज सुरू होण्यापूर्वी आमचे मोबाईल सायलेंट करून आमचे मोबाईल काढून घेतले आणि आम्हाला सांगितलं की ते गोपनीयता ठेवण्यासाठी हे आम्ही मोबाईल काढून घेतलेले तर मला असं त्यांना विचारायचं की असं काही गोष्ट होती की जी तुमची गोपनीयता बाहेर पडत होती असं कुठलं तथ्य त्याच्यामध्ये होतं किंवा सत्य होतं की ती सभागृहाच्या बाहेर तुम्हाला जाऊ द्यायचं नव्हतं त्याच्यानंतर त्यांनी माझी नगराध्यक्षांनी पाणी पुरवठा योजनेवर प्रश्न विचार उठवला की ती स्थगिती आलेलीच नाही तर माझ्याकडे तो पण एक पुरावा आहे त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं तर तास लिहिलेलं आहे उपरोक्त बाबी विचारात घेता समितीने सदर प्रकल्पाची फेर निविदा राबवावी अशी शिफारस केलेली आहे तुम्ही हायलाइट केलेले बघू शकता तर खोट्या आणि जनतेला संभ्रमात टाकणारे प्रश्न मार्जित नगराध्यक्ष उच उठवत आहेत हुँत हे त्यांच्याच त्या दिवशीच्या संभाषणातून दिसून येते त्याचबरोबर आपल्या मायसरस मध्ये जागृती अवस्थान म्हणून ग्रामदैवत आहे मारुतीचं मंदिर ते जवळपास एक जन्म माझी जन्मभूमी म्हणून एक दोन ते अडीच करोड खर्च करून ते फरांदे साहेबांनी बांधलं त्या तिथूनच तुम्ही जवळपास सरळ जर बघितलं तर शंभर मीटर अंतरावर सुद्धा नाही एवढा कमी अंतरावर आपलं महादेवाचं मंदिर आहे त्याला तत्कालीन आमदार रामभाऊ सातपुते यांनी नव्वद लाखाचा निधी दिलेला होता परंतु ते नव्वद लाखाचं कामकाज झालंय का तुम्ही ते स्वतः बघू शकता तिथे गेल्यानंतर अशी परिस्थिती आहे की ते आहे त्याचा जो भाग आहे तो ढासळत आहे आजही त्यातून माती निघत आहे मग तुम्ही अशी बांधकाम नव्वद नव्वद लाखाची करणार का निदान त्याच्या निम्म्या तरी पैशाचं किंवा त्यांच्या निम्म्या रुपयांचं जरी बांधकाम जर बांधलं असतं तर खूप चांगल्या पद्धतीने झालं असतं त्याचबरोबर ते बाहेरचे जे मंदिरातली छोटी छोटी मूर्त्या होत्या त्या सुद्धा अस्तव्यस्त पडलेल्या होत्या मी स्वतः लो काही लोक बोलवून ते लो उभा करून घेतलेले आहेत त्याच्यासाठी त्यांना कट्टा बांधायला सांगितला तो कट्टाही त्यांनी आजपर्यंत आज बांधलेला नाही त्याच्याबरोबर ते, ते सांगतात की आम्ही एक माहिती अधिकार टाकला होता त्या माहिती अधिकारामध्ये त्यांचा समजाय आहे की ती माहिती जुनी म्हणजे वैयक्तिक माहिती असल्यामुळे ती आम्ही दाखवू शकत जी दिलेली आहे त्यांच्याकडे जो पदभार एका विशिष्ट कर्मचाऱ्याचा आहे तो विशिष्ट कर्मचाऱ्याचा पदभार कशा पद्धतीने दिलेला आहे ही आमचं आम्हाला जवळपास सहा हो महिन्यानंतर हे आम्हाला दिलेलं आहे त्यांनी तर आमचा प्रश्न असा आहे की आम्ही त्यांना वैयक्तिक किंवा त्यांची पर्सनल प्रॉपर्टी विचारलेली नव्हती तर फक्त आमचं ऑफिशियल कामकाजाचं त्यांनी दिलेले तुम्ही पदभार आहे तो कोणत्या अनुषंगाने त्यांच्यावर कोणत्या दिली त्याचबरोबर ह्याच टेंडर आहे एक कोटी एक्केचाळीस लाख हे त्याच टेंडर आहे एका वर्षाचं जवळपास बारा लाख पर मंथ म्हणजे एका महिन्याला बारा लाख येत आहे तर त्यांनी माझी नगराध्यक्षांनी त्याच्याबद्दल सांगितलं की एक कुठेतरी एक छकडा गाडी चालू होती पूर्वी मायसन मध्ये त्याच्या आज पंधरा गाड्या पंधरा हेल्पर पंधरा ड्रायव्हर चार ट्रॅक्टर वगैरे आहेत अशी बरीच त्या दिवशी माहिती सांगता तर मला आज तुम्हाला सांगायचंय जर त्यांनी ते पंधरा गाड्या पंधरा हेल्पर आणि पंधरा ड्रायव्हर आज त्यांचं जिओ टॅगिंग त्यांचं पूर्ण रजिस्टर दिलं तर या ठिकाणी मी माझ्या सदस्यत्वाचा राजीनामा नक्कीच देईन अस्तित्वात नाही ते मला माहित आहे गावातले जे काही पाच सहा त्या कचरा शहरा भागात आहे आणि इतर वार्ड सगळे आहेत आसपास तिथं हे जात नाही घंट्या गाडी पोहचत नाही तरी सुद्धा त्यांचं म्हणणं आहे की पंधरा गाड्या आहेत तर असं तुम्ही रजिस्टर टाकवा त्याच ठिकाणी मी माझं सदस्य सदस्यत्वाचा राजीनामा तुमच्या हातात देते त्याचबरोबर असं त्या दिवशी म्हटले की हे गाव सुभाष आणि संजीवनी वहिनी पाटील पाटील यांच्या विचारांचं आहे तर मला वाटते असतील पण त्यांना आठवण करून देते की जेव्हा त्या क्रियाशील कार्य करत होते सुभाष कुठं होता हे जरा तुम्ही पडताळून बघा आणि आज काला, का, काला काही काळा काळापूर्वीच म्हणजे काही दिवसांपूर्वीच आपली ज्ञानेश्वर महाराजांची पालखी केली तुम्ही एवढ्या त्यांच्या विचारांचे प्रेरित होता तर तुमच्या बॅनर जवळपास वीस पंचवीस बॅनर पूर्ण गावांमध्ये लागलेले होते त्यामध्ये फोटो का नव्हता हा माझा तुम्हाला प्रश्न आहे त्याचबरोबर आमदार करतात तर ती टीका काय आहे की ती टीका फक्त आणि फक्त जो आता हा आपण चौकशी लावलेली आहे ती चौकशी पासून वाचण्यासाठी आणि पालकमंत्र्यांना खुश करण्यासाठी त्यांच्या कुटबुक्स मध्ये येण्यासाठी हा केविलवाना प्रयत्न आहे परंतु पालकमंत्री साहेब असे करणार नाहीत तुम्ही जी ओपन स्पेसमध्ये बारामध्ये वास्तू बांधली बारा त्या वास्तूला निमंत्रण पत्रिका असूनही आणि प्रमुख पाहुणे असूनही पालकमंत्र्यांनी उपस्थिती दाखवलेली नाही कारण तुमच्या का या कामाची कुठेतरी झुलखून त्यांना लागलेली आहे आणि ती तुम्हाला ह्या गोष्टी पाठीशी घालणार नाहीत असं मला संपूर्णपणे वाटत आहे आणि आपण प्रसारमाध्यम होणाऱ्या बघितल्या ते स्पष्ट बोललेत की दोन नगराध्यक्षांनी नगरसेवकांनी आणि माळशिरच्या काही नेत्यांनी जे नगरपंचायतीबद्दल बद्दल षडयंत्र बदनामी चालले त्या बाबतीत दोन नगरसेवकासह त्या नेत्या नेत्यांवरही आम्ही कायदेशीर कारवाई करणार याबद्दल काय सांग हे बघा परवा बावीस तारखेला जी त्यांची पत्रकार परिषद झाली त्याचपूर्वी आमची आमची मीटिंग झाली विशेष सभा बोलवण्यात आली होती आणि ती सभेमध्ये त्यांनी तो ठराव मंजूर केला आणि आमच्यावर तुम्ही विचार करा की ज्या वेळेस आमचे मोबाईल सायलेंट करून बाहेर काढण्यात आले तेव्हा म्हणजे किती तणावपूर्वक वातावरण होतं त्या तणावपूर्वक वातावरणात आम्हाला थोडस हे हॅरस करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि आम्ही एक महिला मी महिला नगरसेवक आणि एक मागासवर्गीय नगरसेवक यांचं पद घालवण्यासाठी सोळा नगरसेवक एक एकत्र येऊन जर त्यांचं जर एकमताने ठराव मंजूर करत असतील तरी सुद्धा संपूर्ण जनता ही आमच्या सोबत आहे आणि त्या जनतेच्या शब्दासाठी आणि त्या जनतेसाठी असे एक गुन्हे नाही आम्ही दहा गुन्हे तरी सुद्धा या भ्रष्टाचाराची पाळ्यामुळं उपळून उपसून काढण्याचं आम्ही नक्कीच काम करू त्यांनी असं पण म्हटले की जी काही चौकशी होईल त्या चौकशीला आम्ही समोरच जाऊ परंतु आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार केला नाही आता भ्रष्टाचारचा सा सांगतोय आज मला सांगा पाच तारखेला सा, आम्ही माळसरा सोलापूरला गेलो सोलापूरमध्ये तक्रार दाखल केल्यानंतर त्या दहा दिवसात म्हणजे त्या तक्रार दाखल केल्यानंतर जी माैसर शहरामध्ये जेवढं आठ नऊ कामं जी पेंडिंग होती कामं ती एवढ्या तत्कालीन रात्रंदिवस कशी काय चालू झाले मग हे चालू झालं नाही तर मग तुम्ही एवढं घाबरत होता किंवा तुम्ही भ्रष्टाचार केला नाही तेव्हा रात्र कशाला तुम्ही कामाचा हे चालू करायची एवढी गरज नव्हती ना त्यासाठी केली म्हणजे ह्याचा अर्थ असा की तुम्ही भ्रष्टाचार चा, केला म्हणूनच तुम्ही हे केले ना काम चालू तसेच एक दुसरी एक बातमी व्हायरल झाली होती की सभा मंडप चोरीला गेली परंतु त्यांच्याकडून सांगण्यात आले की सभा मंडप चोरीला गेलेले नसून ते कामच अद्याप सुरू नाही मग हे बिल कसं काढलंय ते बिल काढलेलं आहे आणि हे बिल पूर्वी आलेलं आहे आणि त्यांनी ह्या दहा ते अकरा दिवसांमध्ये हे कामकाज सुरू केले आणि स्लॅब लेवलला येऊन पडले तर त्यांनी सुद्धा दहा अकरा दिवसांमध्ये जी काही बांधकाम केलेले जबाबदारी घेतलेली आहे तर भविष्यात काही त्याचा धोका झाला तर त्यामुळं सांगतो की त्यांनी हे बिल काढलेलं आहे आणि ते बिल काढल्यानंतर आत्ता काम सुरू केलेलं आहे आणि त्यांनी जी त्यांना जी माहिती मिळालेली आहे आणि ते दहा बारा जी काम सतरा वार्डमध्ये चालू झालेले आहेत कुठे तुम्ही पाहायला गेला तर आणि माझी खरंच तुम्हाला सगळ्या पत्रकार बांधव बांधवांना विनंती असेल की तुम्ही स्वतः जाऊन ती कामं कुठे कुठे आहेत कशी कशी आहेत त्याची चौकशी करा तुम्हाला नक्कीच आणि असा शासनाचा जे असतो की पावसाळ्यात कुठलीही कामं करण्यात येत नाहीत कारण ती निकृष्ट दर्जाची होत असतात तरी सुद्धा ह्या पावसाळ्याच्या कालावधीत त्यांची दहा ते बारा कामं चालू आहेत ती कशी चालू आहे